हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या पैसाफंड बँकेनं परिसरातील शेतकरी, व्यापारी, चांदी उद्योजक यांना मदतीचा हात दिलाय. अनेकांचे संसार फुलवलेत. या बँकेनं केलेल्या आर्थिक मदतीमुळे हुपरी परिसरात रोजगार देणारे अनेक व्यवसाय उभे राहिलेत, असे उद्गार आमदार अमल mahadik यांनी काढले. पैसाफंड बँकेच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. हुपरी इथल्या पैसाफंड बँकेच्या वतीनं दरवर्षी विविध क्षेत्रातील गुणवंत व्यक्ती, संस्थांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. यंदाचा पुरस्कार वितरण सोहळा आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी वारणा बँकेचे अध्यक्ष निपुण कोरे, पैसाफंड बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, ज्येष्ठ संचालक विलास नाईक, चांदी कारखाना असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक उपस्थित होते. वारणा सहकारी बँक, ज्येष्ठ नागरिक संघ या संस्थांसह अभिनंदन सौंदते, प्रतापराव इंगळे, प्रकाश काशीद, डॉक्टर संदीप पाटील, नाथाजी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. पैसाफंड बँकेनं शेतकरी, व्यापारी, चांदी उद्योजक आणि सर्वसामान्य नागरिकांना अडचणीच्या काळात मदतीचा आर्थिक हात दिलाय, असे उद्गार आमदार अमल mahadik यांनी काढले. पैसाफंड बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी कामकाजाचा आढावा घेतला. कार्यकारी संचालक शिवराज नाईक, शिवाजी पाटील, नानासाहेब भोसले, कल्लाप्पाण्णा गाट यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.